दुकान आहे किराणा. ते माझं घर.
कोणतं घर आहे? दाखव ना, उठून दाखव ना बाळा.
हे माझं घर, हे माझं गाडी.
हां. गाडी.
पार्क. आणि ही माझं दरवाजा.
हां.
आणि हे माझं किराणा दुकान आणि हे रोड.
अरे वा, किराणा दुकानामध्ये काय काय सामान आहे तुझ्या?
किराणा दुकानमध्ये तेल, कुरकुरे, शेव, वडापाव.
किराणा दुकानात वडापाव पण आहे का?
नाही नाही, वडापाव नाही, शेव, अजून शेंगदाणे.
हां.
अजून दूधचं पाकिट.
दूधचं पाकिट.
ह्याचा आणि खारी.
बर बर बर. हां, अजय काय करतो बाळा तू?
रोड बनवत.
रोड बनवतोय?
मी रोडच बनवतो.
रोडच बनवतोय का तू पण? बर. हे काय करतायत? हां, अरमान काय करतो बेटा?
टायर बनवतो. मॅडम, मी गाडी नीट करतोय.
गाडी नीट करतोय?
गाडी नीट.
बर.
खाली काय करतोय?
किती पैसे घेतो गाडी नीट झाल्यानंतर?
100 रुपये. 500-600 घेतो.
500-600. दिवसाला किती गाड्या करतो?
दिवसाला 10-20.
अरे बापरे, छान छान. करण, तू काय करतोय बाळा?
रस्ता बनवतो.
रस्ता बनवतोय.
आम्ही.
बर. हे काय फुलं ठेवलेलं? हं?
पेट्रोल पंप.
पेट्रोल पंप आहे वय.
हा.
बर बर. हे काय आहे? काय आहे हे?
पार्किंग आहे गाडी. पार्किंग गाडी लावायला.
पार्किंग गाडीचं.
हा.
बर, ठीक आहे. हं. हे कोणाचं आहे? काय आहे हे?
गाडी लावायचं.
गाडी लावायचं. बर. हे काय आहे?
झेंडा.
झेंडा. बर. हं. हे काय आहे?
देवघर.
देवघर.
हा.
बर. देव कुठे गेली त्यातली?
इथं आहे.
तू पूजा करते का?
देवपूजा करते. हा.
पूजा करते वे देवाची? बर. कशी करायची पूजा? हं? कोणता देव आहे तो?
लक्ष्मी.
लक्ष्मी. आणि दुसरा?
गणपती.
गणपती. बर. तू काय करते ग?
पेढे वाटते.
पेढे वाटते कशामुळं?
आम्ही गाडी घेतली.
गाडी घेतली?
हा.
कोणती?
हा. थार.
थार.
हा.
अरे बापरे, छानच आहे मग. ठीक आहे, ठीक आहे.
तू काय करती बाळा? बघू काय केलंय तू?
घर.
घर केलंय. आणि इथं काय करते तू? काय करते ग? हां.
भेल.
भेळ. बर, भेळमध्ये काय काय टाकतात ग? क्या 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 डालते उसमें?
कांदा. कांदा.
और?
कोशिंबीर. कोशिंबीर.
हां.
टोमॅटो. टोमॅटो.
अरे वा.
टोमॅटो आणि कांदा.
हं. हं.
कांदा.
हं.
पाणी.
आणि चुरमुरे हे?
चुरमुरे.
अजून?
शेव. शेव.
शेव.
पापडी.
छान छान.
आणि तू काय बनवती?
क्या है ये?
बाजार. बाजार नाही का?
हाँ, बाजार है क्या? ये क्या कर रही तू? क्या कर रही?
मी वरण.
बावडी.
हा.
बावडी. बावडी म्हणजे काय ग?
बावडीमध्ये खोल पाणी.
खोल पाणी. बर.